मुंबईतल्या मुलुंडमध्ये एका मराठी महिलेला घर नाकारल्याच्या घटनेनंतर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सज्जड दम दिलाय. तर दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांवर निशाणा साधलाय. तर ज्यांना घर नाकारण्यात आलं त्या trupti devrukhkar यांनी आता काय भूमिका घेतली आहे, पाहूयात हा रिपोर्ट.
मराठी माणसाची माफी मागतात.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी ट्विट करून पुन्हा एकदा आपला मराठी बाणा दाखवून दिला.
महाराष्ट्रीयन अलाउड नाही आहे. तुमच्या सोसायटीचा रूल आहे का की महाराष्ट्रीयन अलाउड नाही? तर म्हणे हा रूल आहे, तर काय करणार तू? तुला पोलीसला आणायचं आहे आणि तुला कोणाला आणायचं आहे?
mulund वेस्टमधील शिवसदन सोसायटीत trupti devrukhkar यांना महाराष्ट्रीयन not allowed अशा शब्दात जागा नाकारण्यात आली होती. त्यामुळे संतापलेल्या राज ठाकरेंनी मुंबईत महाराष्ट्रात जर पुन्हा असं काही घडलं तर गालावर वळ उठतील हे निश्चित अशा शब्दात थेट इशाराच दिलाय. इतकंच नाही तर राज ठाकरेंनी सरकारलाही खडे बोल सुनावले आहेत. तर दुसरीकडे trupti devrukhkar यांनी सगळ्या प्रकारानंतर शर्मिला ठाकरेंची भेट घेतली.
शर्मिला वहिनींनी वेळ दिली, भेट घेतली ती यासाठी की मलाही त्यांचे आभार मानायचे होते की मनसैनिक सगळ्यात आधी आमच्या मदतीला आले, त्यानंतर सगळे पार्टीज आल्या. नंतर जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली त्यावेळी सगळ्याच पार्टी झाल्या, पण सुरुवातीला हे आले आणि माझ्यासोबत तिथे येऊन त्यांनी मदत केली होती वगैरे.
माफी मागितली.
शिवसदन सोसायटीच्या सेक्रेटरी आणि त्यांच्या वडिलांनी महाराष्ट्रीयन सोसायटीत अलाउड नाहीत अशी मराठी माणसाचा अपमान करणारी भाषा वापरली होती. त्यानंतर मनसेनं trupti devrukhkar यांची मदत केली. तर सत्ताधारी आणि विरोधकांनी या मुद्द्यावरून राजकारण सुरू केलंय. संजय राऊतांनी मुलुंडमधल्या प्रकाराचं खापर राज्य सरकारवर फोडलं.
एकनाथ शिंदे यांना हाताशी पकडून महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसला, शिवसेना फोडली. त्याचे जे परिणाम आहेत की महाराष्ट्रीयन लोकांना mulund असेल, मलबार हिल असेल, इतकंच काय परळ लालबागला जे टॉवर्स होत आहेत तिथे जागा द्यायच्या नाही असे निर्णय झालेले.
संजय राऊतांनी केलेल्या आरोपानंतर शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी पलटवार केला.
एकीकडे मराठी माणसाच्या हक्कासाठी म्हणायचं आणि दुसरीकडे केमशो करायचं, दुसरीकडे लुंगी डान्स करायचा, ठाण्याकडे बैठा म्हणजे मेळावा घ्यायचा, हे जी त्यांची नीती आहे ना, या नीतीमुळे त्यांची ही अवस्था झालेली आहे. म्हणून यांना तर एक कवडीचाही उठाबा गटाला कवडीचाही अधिकार नाही. मराठी माणसाला जे घर नाकारलंय ते अत्यंत चुकीचं आहे, त्याचा आम्ही कधीही त्याला म्हणजे संमती देणार नाही.
मराठी माणसाची माफी मागतात.
मुंबईत मराठी माणसाला जागा नाकारणं हा प्रत्येक मराठी माणसाचा अपमान आहे. मुंबई आणि महाराष्ट्रावर मराठी माणसाचंच वर्चस्व असायला हवं. त्यासाठी सगळ्या राजकीय पक्षांनी मतभेद विसरून मराठी माणूस उद्योग व्यवसायात कशी प्रगती करेल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. तरच मराठी माणसाचा अपमान करण्याची कुणाचीही हिंमत होणार नाही. Bureau report, News18 Lokmat.